गर्भसंस्कार जे मी सांगितलं आता की शिवरायावरती गर्भसंस्कार हे ते आईच्या उदरामध्ये असताना झाले होते. हे एक लक्ष दे, काय होतं तुमचं? झाले होते. मग या गर्भसंस्कारामुळं ते ज्यावेळी जन्माला आले, जन्माला आल्यानंतर त्यांच्यामध्ये ती अगोदरच इनबिल्ट ती चेतना होती तशी की आपण काहीतरी शौर्याचं काम करायला पाहिजे. शौर्याचं काम कशासाठी करायचं? आपला पराक्रम गाजवण्यासाठी नाही, की त्यांना त्या दोन प्रकारच्या भावना माहिती होत्या. कुठल्या भावना? लोकांवरती होणारा अत्याचार, त्यांचे होणारे हाल हे त्यांना पाहवत नव्हते. समाजामध्ये आजही लोक खूप गरीब आहेत, दरिद्री आहेत, दुःख हाल अपेष्टा सहन करणारे लोक आहेत. बऱ्याच जणांचे शरीर चांगले नाहीत, बिमारीनं व्याधीनं ग्रस्त आहेत. पण या लोकांकडे कधी पाहून आपल्या मनामध्ये ती भावना निर्माण होते का? कोणती भावना? की त्यांचे दुःख आहे ते माझं दुःख मला वाटते का? नाही वाटत. आपलं कसं असते, आपलं ठीक आहे ना, मस्त आहे ना, बस, आपल्या लोकांना घेणं देणं नाही. पण काही लोक असतात की ज्यांना दुसऱ्यांच्या भावनांशी समरस व्हावं वाटते, त्यांच्या भावना या आपल्या भावना वाटतात, त्यांचं दुःख आपल्या दुःखासारखं वाटायला लागते आणि नकळतपणे आपण त्यांच्याविषयी हळहळ व्यक्त करायला लागतो. कोणाच्या भावना समजून घेणं आणि त्या भावनेशी समरस होणं याच्यातला एक प्राथमिक अवस्था म्हणजे त्यांच्याविषयी हळहळ व्यक्त करणं. आपण म्हणतो ना, नुसती हळहळ काय व्यक्त करायला, तू करणं काहीच झाला, तसं नाही, हळहळ पण व्यक्त करायला पाहिजे. लोक आज एवढे निगरगट्ट झाले की ती हळहळ व्यक्त करायला सुद्धा तयार नाहीत. मग ही जी हळहळ आहे की या लोकांच्या जे भावना आहेत, हे शिवाजी महाराजांना ती चेतना त्यांच्या आईच्या उदरामध्ये असतानाच मिळाली होती. त्यामुळे त्यांच्या समोर ज्यावेळेस ती समस्या दिसल्या होत्या त्यावेळेस त्या समस्येचं सोल्युशन कसं काढायचं हे ते लगेच काढायला तयार झाले. मग पुढे काय झालं आपण नंतर पाहूया. त्यापूर्वी आपण शिवाजी महाराजांचे प्रारंभिक जीवन जे काय आहे या टेक्स्टच्या माध्यमातून समजून घेऊया. हे वाचण्याचं कारण काय आहे की याच्यामध्ये काही अशा डीप कन्सेप्ट आहेत, सखोल गेलेल्या गोष्टी आहेत की ज्या नुसत्या बोलण्यातून सांगता येणार नाहीत, ज्या वाचण्यातून आणि बरोबर जी मुद्देसूद आहे ती माहिती आपल्याला मला द्यावी लागेल. तर आपण काय करूया, शिवाजी महाराजांचे प्रारंभिक जीवन कसे होते याविषयी मी तुम्हाला वाचून दाखवतो. जिथं काय मला अडचण वाटली किंवा तुम्हाला अडचण येईल अशी मला शक्यता वाटली तिथे मी तुम्हाला समजावून सांगतो. हे पॉज करतो. पुणे जिल्ह्यातील जुन्नर शहरा नजीक वसलेल्या शिवनेरी या डोंगरी किल्ल्यावर 19 फेब्रुवारी इसवी सन 1630 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. शिवाजी महाराज जन्म झाला 19 फेब्रुवारी 1630 ला. त्यांचं जन्मस्थळ कोणतं होतं? शिवनेरी किल्ला. आणि शिवनेरी किल्ला कुठं आहे? पुणे जिल्ह्यामध्ये जुन्नर शहराजवळ हा शिवनेरी किल्ला आहे. इतिहासाच्या अभ्यासकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची नेमकी जन्मतारीख हा मतभेदांचा मुद्दा आहे. महाराष्ट्र राज्य शासनाने फाल्गुन वद्य तृतीया शके 1551 शुक्रवार 19 फेब्रुवारी 1630 ची शिवरायांची जन्मतारीख 2001 साली स्वीकारली. शिवाजी महाराजांचा जन्म कधी झाला होता या जन्माच्या बाबतीत सुद्धा लोकांमध्ये मतभेद आहेत. वेगवेगळ्या तारखा लोक सांगतात. तारखा सांगण्यामागचं कारण काय? एक तारीख असते दिनांकाप्रमाणे आणि एक तारीख असते तिथीप्रमाणे.
तिथीप्रमाणे म्हणजे आपल्या पंचांगानुसार त्या तिथी असतात, त्यानुसार ती तारीख असते. मग लोकांमध्ये कन्फ्युजन होऊ नये. काय लोक काय करायचे, आता शिवाजी महाराज जयंती मला वाटते पुढच्या महिन्यामध्ये नंतर आहे, कॅलेंडरमध्ये कधी पहा तुम्ही, तुम्हाला वाटते बा आता गेल्या महिन्यात जयंती आली, पुन्हा कसं काय आली जयंती, तर ती तिथीप्रमाणे जयंती आहे. मग लोकांमध्ये कन्फ्युजन होऊ लागले, एवढा मोठा महापुरुष आणि त्याची जन्म दिनांक आपल्याला माहिती नाही आणि आपण त्या जन्मदिनांकावर वाद करायलो, मग असं होऊ नये म्हणून तत्कालीन 2001च्या आपल्या राज्य शासनानं एक तारीख डिक्लेअर केली आणि सांगितलं की लोकांचं जाऊ द्या, पण आपले जे काही सरकारी कार्यालय आहेत, प्रशासकीय कार्यालय आहेत किंवा सगळी सरकारी यंत्रणा आहे, शाळा असतील, विद्यालय असतील, जिल्हा परिषद च्या इमारती असतील, त्या सर्व ठिकाणी, पंचायत समिती असतील, त्या सर्व ठिकाणी शिवाजी महाराज जन्मतारीख दरवर्षी 19 फेब्रुवारीला साजरी करायची, कोणा मार्चमध्ये करायची नाही. तर ही गोष्ट असेल 2001ला. आणि शिवाजी महाराजांचा जन्मदिवस होता शुक्रवार. महाराष्ट्र शासनाने शिवाजी महाराजांच्या जन्माच्या स्मरणार्थ 19 फेब्रुवारी हा दिवस सुट्टी म्हणून सूचीबद्ध केला आहे. दरवर्षी 19 फेब्रुवारीला सुट्टी असते. जे मोठे मोठे महापुरुष असतात त्यांचा जन्मदिवस सगळ्या देशातील नागरिकांना उत्साहाने साजरा करता यावा, आनंदाने साजरा करता यावा आणि ते कुठल्याही आपल्या प्रशासकीय कामामध्ये ते व्यस्त राहू नये, त्यांना जास्तीत जास्त वेळ मिळावा, यासाठी राज्य शासन असो की केंद्र शासन असो त्या महापुरुषांच्या जन्मदिनी सुट्टी जाहीर करते. जसं की 14 एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असते, ते एक मोठे महापुरुष होऊन गेले, त्यांच्या जन्मदिनी देखील सुट्टी आहे. 2 ऑक्टोबर आपले राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती आहे, त्या दिवशी पण सुट्टी आहे. तितकाच मान आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, म्हणून 19 फेब्रुवारीला त्यांच्या जन्मदिनी सगळ्या महाराष्ट्रामध्ये सुट्टी असते. शिवाजी महाराजांचे नाव शिवाई या देवतेवरून ठेवण्यात आले. शिवाई. एका आख्यायिकेनुसार शिवनेरी गडावरील शिवाई देवीला जिजाबाईंनी आपल्या बलवान पुत्र व्हावा अशी प्रार्थना केली होती, म्हणून या मुलाचे नाव शिवाजी ठेवले होते. शिवनेरी गडावरच एक शिवाई देवीचं मंदिर आहे आणि त्या शिवाई देवीच्या मंदिराजवळ राजमाता जिजाऊ यांनी एक प्रार्थना केली होती देवीला की माझ्या पोटी जे पुत्र जन्माला येईल तो एकदम बलवान बलाढ्य जन्माला यावा. आणि नंतर योगायोगानं, आपल्याला काय माहित नसते गर्भामध्ये पुत्र होणार आहे की कन्या होणार आहे ती, योगायोगानं पुत्र जन्माला आला आणि राजमाता जिजाऊंना वाटलं की मी जे शिवाई देवीला मागणी केली होती की मला पुत्र जन्माला यावा आणि तो बलाढ्य व्हावा, ती मागणी या देवीने माझी पूर्ण केली, म्हणून त्यांनी त्या देवीच्या नावावरून शिवाजी महाराज नाव शिवाई ठेवलं. शिवाई नाही, शिवाई देवीच्या नावावरून शिवाजी नाव ठेवलं. आता महाराष्ट्रामध्ये तुम्हाला असं एकही गाव सापडणार नाही की ज्या गावामध्ये शिवाजी नावाचा माणूस नाही. प्रत्येक गावामध्ये एक एक तर राहणारच, मग चार राहतील, पाच राहतील, पण शिवाजी नावाचा माणूस त्या गावामध्ये असतेच. का असते? जसं छत्रपती शिवरायांच्या आईने त्यांचं नाव एका मोठ्या देवीवरून, शिवाई देवीवरून ठेवलं होतं, तसं लोकांना वाटते की माझ्या पोटी जन्माला येणारा जो पुत्र आहे किंवा जो जन्माला आला त्याची कर्तबगारी छत्रपती शिवाजी महाराजांची सारखी मोठी व्हावी, म्हणून त्याचं नाव शिवाजी ठेवतात. कमीत कमी ते जर मोठा झाला आणि मोठा होऊन जर तो दारू प्यायला लागला, गांजा ओढायला लागला, पत्ते खेळायला लागला, लोकांशी भांडायला लागला, तर लोक त्याला जाणीव करून देतील की तुझं नाव शिवाजी आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज असे नव्हते, त्या नावाला तू काळीमा फासू नको आणि आपल्या नावाप्रमाणे तू वाग. म्हणून ही जाण त्या माणसाला असावी, म्हणून लोक आपल्या लेकरांची नावं छत्रपती शिवाजी महाराजांहून शिवाजी असं नाव ठेवतात. शिवरायांचे वडील शहाजीराजे भोसले हे मराठा सेनापती होते, जे तुम्हाला मी अगोदर सांगितलं, ज्यांनी दख्खनच्या सल्तनतची सेवा केली होती. त्यांच्या आई जिजाबाई होत्या, त्या सिंदखेडच्या लखुजी जाधवरावांच्या कन्या होत्या. जाधव हे देवगिरीच्या यादव राजघराण्यातील वंशाचे होते. आता पूर्वी जे राजघराणे असायचे ना, त्यांचे विवाह देखील त्या त्या राजघराण्यामध्येच व्हायचे. म्हणजे लग्न जर एका कुटुंबात दुसऱ्या कुटुंबासोबत होत असेल, राजघराणं असेल, तर विवाह होत असताना तो पुढचं घराणं पण राजघराणंच पाहिजे, उगं खालचं घराणं चालायचं नाही. आपण आज पाहतो ना की आपल्या लेवलचा तो माणूस आहे का लग्न करताना. बरेच जण म्हणतात की आम्ही देशमुख आहोत, आम्ही पाटलासोबत लग्न करणार नाही, किंवा पाटील पाटीलासोबत लग्न करतात, किंवा आपल्या भावकी म्हणजे आपल्या सोयऱ्यातलं ते आहे का, जुळणार आहे का, या हिशोबाने लग्न केले जाते. तसंच शिवाजी महाराजांचं घराणं म्हणजे भोसल्यांचं घराणं, आणि भोसल्यांचं घराणं म्हणजे एकदम सरदार केलेलं, सेनापती भूषवलेलं, कर्तबगार पराक्रमी लोकांचं घराणं, म्हणजे त्यांचे वडीलच होते छत्रपती शहाजीराजे भोसले. मग यांचा ज्यावेळेस विवाह झाला शहाजीराजे भोसलेंचा, मग त्यांचा विवाह देखील तशाच राजघराण्यातल्या घराण्याशी व्हावा म्हणून जिजा मातेसोबत जेव्हा विवाह झाला होता, त्या म्हणजे कुठल्या? शिंदखेडच्या. शिंदखेड कुठे आहे माहिती आहे का? शिंदखेड हे बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे. दरवर्षी 12 जानेवारीला राजमाता, गेल्या महिन्यामध्ये राजमाता जिजाऊंचा जन्मदिन त्या शिंदखेड राजाला मोठ्या उत्साहामध्ये लोक साजरे करतात. शिंदखेडच्या कोणाची कन्या आहेत त्या? लखुजीराव जाधव यांची कन्या आहेत त्या. लखुजीराव जाधव म्हणजे जाधव हे जे आडनाव आहे ते एक राजघराण्यातलं आडनाव आहे. आणि ते कोणत्या राजघराण्यातलं आडनाव आहे? यादव या वंशातल्या त्यांचं राजघराणं आहे. यादव कुठले होते? देवगिरीचे यादव होते. देवगिरीचा किल्ला तुम्हाला माहित आहे, औरंगाबादला आहे, बरेच जण गेले असाल. त्याला देवगिरीचा किल्ला म्हणते, कोणी दौलताबादचा किल्ला म्हणतात. शिवाजी महाराजांच्या जन्माच्या वेळी दख्खन, दख्खन म्हणजे दक्षिणेकडचा भाग हा, दख्खन, दख्खन मधील राजसत्ता, दख्खन म्हणजे दक्षिणेकडचा भाग. ज्यावेळेस आपण आपल्या भारतात नकाशा पाहतो, वर उत्तर आहे, एकदम खाली दख्खन आहे, इकडे लेफ्ट साईडला पश्चिम आहे, राईट साईडला पूर्व आहे. तर खाली जे राजे होते ते कोण कोण होते? त्याच्यामध्ये विजापूर होतं, अहमदनगर होतं आणि गोळकोंडा या तीन इस्लामी सल्तनतीमध्ये विभागली होती. एक विभाग होता विजापूर, अहमदनगर आणि गोळकोंडा. हे तिन्ही भाग जे होतं या ठिकाणी मुसलमान शासक होते. शहाजीराजांनी आपली निष्ठा वेळोवेळी अहमदनगरची निजामशाही असो, विजापूरची आदिलशाही असो की मुघल यांच्या दरम्यान बदलली, पण त्यांनी पुणे ही नेहमीचीच आपली जहागिरी ठेवली आणि स्वतःची एक लहानशी फौज पदरी बाळगली होती त्यांनी.
म्हणजे शहाजीराजे या सत्ताधीशांचे ते सरदार होते, सेनापती होते. त्यांची ते चाकरी करायची. कोणाची चाकरी करायचे? आदिलशहा, निजामशहा आणि मुघल. वेळोवेळी त्यांनी चाकरी करण्याचे हे जे लोक आहेत ते बदलले, पण त्यांचं जे जहागिरीचं ठिकाण होतं, जहागिरी म्हणजे काय, त्या ठिकाणी त्यांना एक छोटीशी एक जागा दिली जायची आणि त्या ठिकाणी एक प्रदेश त्यांना दिला जायचा आणि त्या प्रदेशचा, त्या जहागिरीचा एक प्रकारचा तो व्यक्ती राजाच राहायचा. मग ही जहागिरी वेळोवेळी बदलून दिली जायची. पण असं होत असताना देखील शहाजीराजे भोसले यांनी जहागिरी मला पुणे द्यावी असं सांगितलं आणि पुण्याच्या ठिकाणी त्यांची जहागिरी असायची. त्या ठिकाणी त्यांना थोडासा प्रदेश दिला होता आणि त्यांच्यासोबत थोडीशी सेना पण असायची शहाजीराजे भोसले यांच्यासोबत. छत्रपती शिवाजी महाराज हे मराठा जातीतील आणि भोसले कुळातील होते. त्यांचे आजोबा म्हणजे मालोजी अहमदनगरचे सल्तनतचे एक प्रभावशाली सेनापती होते आणि त्यांना राजा ही उपाधी देण्यात आली होती. लष्करी खर्चासाठी त्यांना पुणे, सुपे, चाकण आणि इंदापूरचे देशमुखी हक्क देण्यात आले होते. त्यांना त्यांच्या कुटुंबाच्या वास्तव्यासाठी किल्ला शिवनेरी देखील देण्यात आला होता. म्हणजे अहमदनगरचे जे सुलतान होते त्यांचे देखील सेनापती सरदार होण्याचा मान शहाजीराजे भोसलेंचे वडील मालोजीराजे भोसले म्हणजे शिवाजी महाराजांचे आजोबा हे होते. त्यांना जहागिरी कुठली होती? पुणे, सुपे, चाकण आणि इंदापूरची देशमुखी त्यांना देण्यात आली होती. आता पार्श्वभूमी संदर्भ याची काय माहिती घेऊया आपण. इसवी सन 1636 मध्ये इजापूरच्या आदिलशाही सल्तनतने दक्षिणेकडील राज्यावर आक्रमण केले. ही सल्तनत अलीकडे मुघल साम्राज्याचे एक राज्य बनले होते. शहाजीराजे त्यावेळी पश्चिम भारतातील डोंगराळ प्रदेशातील सरदार होते आणि आदिलशाहीला मदत करत होते. शहाजीराजे संधी शोधत होते ज्यावर ते वार्षिक कर वसूल करू शकत होते. पॉज कर रे.
परंतु चिलखतामुळे शिवाजीराजे बचावले. अफजल खानाचा दगा पाहून शिवाजी राजांनी त्याचबरोबर अफजल खानाची प्रांतिक आरोळी चहूकडे पसरली. बडा सय्यदने तत्क्षणी शिवाजींवर दांडपट्ट्याचा जोरदार वार केला, जो तत्पर शिवाजी जीवा महालाने स्वतःवर केला, झेलला आणि शिवाजी राजांचे प्राण वाचवले. यामुळेच होता जीवा म्हणून वाचला शिवा ही म्हण प्रचलित झाली.
आधी ठरलेल्या इशाऱ्याप्रमाणे भेटीच्या वेळी 3 तोफांचे बार प्रतापगडावरून काढण्यात आले आणि खानाच्या छावणीच्या जवळपासच्या खानाच्या सैन्यावर हल्ला केला. खानाचा मुलगा फाजल खान आणि इतर काही सरदार लपत छपत वाईच्या मुख्य छावणीपर्यंत आले. इथे खानाचा जनाना होता. तो पाठलागावर असलेल्या नेताजीच्या सैन्यापासून वाचण्यासाठी खजिना, हत्ती व इतर जड सामान टाकून विजापूरला जनाना सगट पळून गेला. 10 नोव्हेंबर 1659 रोजी झालेल्या प्रतापगडाच्या लढाईत शिवाजी महाराजांच्या सैन्याने विजापूरच्या सल्तनतच्या सैन्याचा निर्णायकपणे पराभव केला. विजापूरच्या सैन्यातील 3000हून अधिक सैनिक मारले गेले आणि एक सरदार अफजल खानाचे 2 पुत्र आणि 2 मोठे सरदार कैदी झाले. विजयानंतर प्रतापगडाच्या खाली शिवरायांनी एक भव्य आढावा घेतला. पकडलेल्या गेल्या शत्रूंपैकी अधिकारी आणि सामान्य लोक दोघेही मुक्त झाले आणि त्यांना पैसे, अन्न आणि इतर भेटवस्तू देऊन त्यांच्या घरी परत पाठवण्यात आले. कामगिरीनुसार मराठ्यांना बक्षिसे देण्यात आली. अफजल खानाच्या मृत्यूनंतर त्यांनी त्याच्या शवाचे अंत्यसंस्कार इस्लामी पद्धतीने करून त्यांची एक कबर प्रतापगडच्या पायथ्याशी बांधली आणि त्या कबरीचे कायम देखभालीची व्यवस्था केली. अफजल खानाच्या मृत्यूनंतर शिवाजीराजांनी दोरोजी नावाच्या सरदाराला कोकण पट्ट्यातील आणखी किल्ले आणि प्रदेश जिंकण्यास पाठवले आणि आधुनिक काळात अफजल खानाच्या मृत्यूचा दिवस शिवप्रताप दिन म्हणून साजरा केला. आता आपण काय करणार आहोत? शिवाजी महाराजांचा जो इतिहास आहे किंवा त्यांचं शिवचरित्र आहे, खूप मोठा आहे. आपण 12 वाजे पण बसल्यावर तर होणारच नाही. आपण जर 12 महिने जरी बसलो तरी संपणार नाही, एवढं मोठं शिवचरित्र आहे. म्हणून आपण गोष्ट एकच करायची की ज्या ज्या वेळेस शिवजन्म येतो, त्यांची जयंती येते, त्या त्यावेळेस त्यांच्या जीवनातली एक घटना जी आहे त्या घटनेवर आपण सखोलपणे अभ्यास करायचा. आता आज आपण अभ्यास कोणता करायचा? छत्रपती शिवरायांच्या जीवनामधील एक मुख्य घटना जी आहे, ज्याला शिवप्रताप म्हणतात, अफजल खानाचा किल्ला वध, या घटनेवर मी थोडक्यात माहिती घेतली इथं. आता आपल्याला काय करायचं, चौथीच्या पुस्तकामध्ये जे धडा आहे, पॉज कर रे.